नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण एक पारंपरिक पदार्थ कडाकण्या करणार आहोत आणि हे कडाकण्या देवीच्या नैवेद्यासाठी किंवा फुलोरासाठी अष्टमीला केले जातात आणि विशेष करून हे माझ्या आजीच्या पद्धतीची मी आज बनवून दाखवणार आहे. गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून हे मी कुरकुरीत आणि खुशखुशीत कडाकण्या बनवणार आहे आणि अगदी मधल्या वेळेत मुलांना खाऊसाठी तुम्ही हे देऊ शकता किंवा हे प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा नवरात्रासाठी आपण नैवेद्यासाठी हे पदार्थ बनवू शकता आणि करायला खूप साधं सोपं आहे. चला तर आपण कृती पाहूया. रेसिपीला सुरू करण्याअगोदर जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. आज आपण माझ्या आजीच्या पद्धतीची कडाकणी करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. आता मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ मी पातेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. गुळाचं निम्म आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. पाक वगैरे आपल्याला अजिबात करायचं नाही. फक्त हे विरघळलं किंवा आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि हे पाणी थंड झाल्यानंतरच आपण हे वापरणार आहोत. आणि थोडंसं मी हे गाळून घेतलेलं आहे कारण गुळामध्ये कधीकधी बारीक खडे असतात. आता हे गाळलेलं पाणी आपण वापरूया. आता आपण कणिक तिंबून घेऊया. त्यासाठी मी सुरुवातीला दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नॉर्मल जे चपातीला जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. आणि आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला गरम केलेलं तूप टाकून घ्यायचं आहे. अंदाजे एक दोन ते अडीच चमचे गरम केलेलं तूप मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल टाकलं तरीही चालेल, कारण आपल्याला कुरकुरीत बनवायचं आहे आणि खूप जास्त तूपही आपल्याला टाकायचं नाही. कुरकुरीत तसेच खुशखुशीत आपण हे कडाकणी बनवणार आहोत आणि ते सुद्धा साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून आपण बनवत आहोत. माझी आजी गुळाचा वापर करूनच कडाकण्या बनवायची आणि तीच रेसिपी मी आज दाखवत आहे. आता चवीनुसार मी वेलची पूड टाकून घेतलेलं आहे. वेलची पूडने स्वाद छान येईल. कणिक तिंबण्यासाठी थंड करून घेतलेलं जे गुळाचं पाणी आहे ते आपण वापरणार आहोत. थोडं थोडं टाकत आपल्याला तिंबायचं आहे. कणिक भिजवतेवेळी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं बेसन किंवा रवाही टाकू शकता, त्याने अजून जास्त कुरकुरीत कडाकण्या तयार होतात. पण मी फक्त गव्हाचं पीठच वापरलेलं आहे आणि गव्हाच्या पिठाचाच वापर करून मी आज करून दाखवणार आहे. आणि हे गव्हाच्या पिठापासून जरी कडाकण्या असले तरी पण एकदम कुरकुरीत आपले कडाकण्या तयार होतात. सुरुवातीला मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि थोडंसं गुळाचं पाणी माझं शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे मी अजून एक पाऊण वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पूर्ण पाणी वापरून घ्यायचं आहे. सर्वच पाणी आता मी टाकून घेतलेलं आहे आणि पीठ आता थोडंसं ॲडजस्ट करून गोळा मळून घ्यायचा आहे. पूर्ण मला पावणे तीन वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि कणिक तिंबण्यासाठी वरून मी साधं पाणी वापरलेलं नाही आहे, फक्त गुळाचं पाणी टाकूनच हे मळून घ्यायचं आहे. आता कणिक मी छान मळून घेते आणि खूप जास्त सैलसरही आपल्याला नको आहे आणि खूप जास्त गठ्ठही आपल्याला ठेवायचं नाही. असं साधारण आपल्याला हे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एक अर्धा तास मी हे झाकून ठेवते. अर्धा तासानंतर मग आपण याचे पुऱ्या करूया. बघा पाव वाटी पीठ माझं शिल्लक राहिलेलं आहे एका वाटीमधून. गुळाच्या पाण्यामध्ये मावेल तेवढं पीठ आपल्याला वापरायचं आहे. बघा आता अर्धा तास झालेला आहे आणि आता हे कणिक मी पुन्हा एकदा छान मळून घेते. छान मऊसूद झालं की आपल्याला पुऱ्या लाटायला सोपं जाते. आता हे थोडंसं तेलाचा हात मी लावून घेते आणि मग आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती मोठे किंवा छोटे आकाराचे कडाकणी बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्या. मी मध्यम आकाराचे गोळे करून घेते आणि आपल्याला असेच सर्व आता गोळे करून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त मोठेही मी करणार नाही आणि खूप जास्त छोटेही करणार नाही. बघा अशा प्रकारे मी आता हे सर्व करून घेते. सर्व गोळे आता मी तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे सर्व लाटून घेणार आहोत. आता थोडंसं मी तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि आपल्याला पीठ वगैरे अजिबात वापरायचं नाही, तसंच तेलाचा हात लावून हे लाटून घ्यायचं आहे. आपल्याला कुरकुरीत कडाकणी बनवायचे त्यामुळे आपण अगदी पातळ लाटून घेणार आहोत. आणि जर समजा तुम्हाला जाड कडाकणी हवे असतील तर थोडंसं जाडसर तुम्ही लाटून घ्या. आणि माझी आजी याला छिद्र वगैरे काही करायची नाही, असेच पुऱ्या लाटून असेच हे तळायची. बघा पातळ पुरी मी लाटून घेतलेली आहे आणि त्याला गोलाकार छान दिसावा म्हणून वर एक मी प्लेट ठेवून घेतलेली आहे आणि चाकूच्या साहाय्याने एक्स्ट्राचं पीठ हे मी काढून घेते, म्हणजे आपलं एकदम गोलाकार आकाराचं कडाकणी बनवून तयार होईल. सर्वच कडाकणी एकाच आकाराचे बनवण्यासाठी मी असं प्लेटचा वापर केलेला आहे. जर तुम्ही असं एक्स्ट्राचं पीठ नाही काढलं तरी चालेल. बघा मस्त गोलाकार आलेला आहे आणि आता आपण याला फोर्कने छिद्र करून घ्यायचं आहे. आणि माझी आजी असं फोर्कने छिद्र वगैरे काही नाही करायची, असंच डायरेक्ट पुरी लाटून पुरी तळून घ्यायची. पण मी आज यावर फोर्कने थोडेसे छिद्र करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला एकदम कुरकुरीत बनवायचे आहेत. एकदाच सर्व कडाकणी आपण लाटून घेऊया आणि नंतर एकदाच आपण तळून घेऊया. बघा सर्व मी आता लाटून घेतलेले आहेत. पंधरा ते सोळा कडाकण्या झालेले आहेत आणि एकसारख्या आकाराचे सर्व मी करून घेतलेले आहेत. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि मध्यम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे एक एक पुरी टाकत आपल्याला छान क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपण हे टाकल्या टाकल्याबरोबर पलटायचं नाही, थोडंसं खालची बाजू होत आली की मग आपण पलटून घ्यायचं आहे. आणि एकदम हाय गॅसवर आपल्याला हे तळायचं नाही. हाय गॅसवर जर कडाकण्या तळल्या तर आतमध्ये कच्चं राहू शकते. बघा असं क्रिस्पी आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईड छान मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता त्याचप्रमाणे बाकीचे आपण सर्व तळून घेऊया. आता मी अजून एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. आणि पुरी टाकल्यावर थोडा वेळ ते वर येईपर्यंत तसंच आपण राहू द्यायचं आहे आणि एकदा छान सेट झालं की मग आपण टर्न करून घ्यायचं आहे. आणि मस्त आपले हे क्रिस्पी कडाकण्या तयार झालेले आहेत आणि खायला खूपच असे कुरकुरीत झालेले आहेत. गरम असताना थोडेसे नरम वाटतात, पण थोड्या वेळाने ते आपोआपच कडक होतात. आता बाकीचे सर्व पुऱ्या मी असेच तळून घेते.
फक्त एकच काळजी आपण घ्यायचं की खूप जास्तही कच्चं ठेवायचं नाही, कारण गव्हाचं पीठ आहे आणि यामध्ये आपण रवा बेसन काही वापरलेलं नाही, त्यामुळे आपल्याला हे छान गुलाबीसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त जर कच्चं जर हे राहिलं तर मग नंतर हे कडाकण्या नरम पडतात. आपल्याला एकदम कुरकुरीत कडाकण्या बनवायचे आहेत, त्यामुळे आपण एकदम मीडियम टू लो फ्लेमवरच हे कडाकण्या तळून घ्यायचं आहे. बघा आता सर्व कडाकण्या मी तळून घेतलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत आपले कडाकण्या बनलेले आहेत. माझ्या आजीच्या पद्धतीची कुरकुरीत कडाकण्याची रेसिपी मी आज दाखवलेली आहे. बघा आवाजावरून तुम्हाला समजतच असेल किती कुरकुरीत कडाकण्या आपले बनलेले आहेत. आणि एक मी तुम्हाला तोडूनही दाखवते. बघा खूपच कुरकुरीत कडाकण्या आपले बनलेले आहेत. पारंपरिक काही पदार्थ इतक्या सोप्या असतात की त्यामध्ये साहित्यही कमी लागतात आणि चविष्ट आणि पौष्टिक पदार्थही तयार होतो. गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून हे बनवल्यामुळे तुम्ही लहान मुलांना मधल्या वेळेत खाऊ म्हणूनही तुम्ही देऊ शकता किंवा प्रवासातही तुम्ही घेऊन जाऊ शकता. भरपूर दिवस टिकतात. मस्त कुरकुरीत आपले हे कडाकण्या बनलेले आहेत. आमच्याकडे याला तेल पुऱ्या पण म्हणतात. देवीच्या नैवेद्याला केला जाणारा हा आपला खास पदार्थ गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून बनवलेली कडाकणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.